नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अलिबागच्या कार्लेखिंडीत दुचाकी गाडी झाडावर आदळून विवाहितेचा जागीच मृत्यू झालाय. गीता अनंत पाटील असे अपघातात मृत झालेल्या विवाहितेचे नाव आहे. हा अपघात कार्लेखिंड उतरताना दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने झाला अशी प्राथमिक माहिती आहे. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. घटनेचा पंचनामा करून गीताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या घटनेची नोंद अलिबाग पोलीस ठाण्यात करण्यात आली. नवीन वर्षात मध्य रेल्वेवरील प्रवाशांचे हाल सुरूच असून बुधवारी सकाळी karjat आणि भिवपुरी रेल्वे स्टेशन दरम्यान रेल्वे रुळाला तडा गेल्याने वाहतूक विस्कळीत झाली. यामुळे कर्जतवरून मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक खोळंबली होती. karjat भिवपुरी दरम्यान रुळाला तडा गेल्यामुळे सकाळी कर्जतवरून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या लोकल गाड्या तसेच लांब पल्ल्याच्या गाड्यांचे वेळापत्रक कोलमडले. याचा फटका सिंहगड एक्सप्रेसलाही बसला. दरम्यान वातावरणात अचानक बदल झाल्याने रेल्वे रुळाला तडे जातात असे रेल्वे प्रशासनाचे म्हणणे. खवले मांजराची विक्री करणाऱ्या दोन तस्करांना ठाणे गुन्हे मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली. एका गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सागर मारुती पवार आणि अब्दुल जलील युनुस असे आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून खवले मांजर जप्त करण्यात आला असून लवकरच तो वनविभागाला सोपवण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाचे श्रेय माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना देण्यावरून राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि खासदार संभाजीराजे यांच्यातील वाद चांगलाच चिघळला होता. त्यानंतर आता संभाजीराजे यांचे सचिव योगेश केदार यांनी थेट दिल्लीतून फोन करून कदम यांना एकेरी भाषा वापरत अवकातीत राहण्याचा सल्ला दिला. खासदार संभाजीराजे यांनी दिल्लीत माध्यमांशी बोलताना आपण आपल्या सचिवाला रामदास कदम यांच्याशी बोलण्यास सांगितले नसल्याचे स्पष्ट केले. दरम्यान कदम यांनी यावर चहापेक्षा किटली गरम अशी प्रतिक्रिया देत वादावर पडदा पडला असल्याचे सांगितले. उत्तर भारतीयों के सन्मान में राष्ट्रवादी मैदान में असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसने सुरेश धस यांच्या प्रतिमेला जोडे मारून काळे फासले. बिहारी महिलांच्या संदर्भात भाजप आमदार सुरेश धस यांनी वादग्रस्त विधान केले आहे. त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष आनंद परांजपे, हिंदी भाषिक सेलचे अध्यक्ष प्रभाकर सिंह, जिल्हा उपाध्यक्ष संतोष तिवारी यांच्या नेतृत्वाखाली आमदार धस यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी धस यांच्या प्रतिमेला काळे फासले. महाराष्ट्रात येऊन कुणी शिवसेनेला आव्हान देऊ नये, असं झालं तर आम्ही त्यांना गाडून टाकू असा इशारा शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी दिलाय. अमित शहांच्या लातूर इथल्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी हा इशारा दिलाय. मोदींची लाट असताना महाराष्ट्रात शिवसेनेचे 63 आमदार निवडून आलेत, आता तर त्यांचं काहीच नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय. रामदास कदम हे पर्यावरण मंत्री आहेत. भाजपसोबत सरकारमध्ये असताना शिवसेनेचे मंत्री जर भाजप आणि त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांबद्दल असे वक्तव्य करत असतील तर दोन्ही पक्षांमधला वाद किती टोकाला गेलाय हेच यातून दिसून येत आहे.
केंद्र सरकारने सवर्ण वर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेनंतर केंद्र सरकारने लगेचच लोकसभेत आरक्षणाचे विधेयक सादर केले. ते पासही झाले. पण या विधेयकावर चर्चा होत असताना अण्णा द्रमुक पक्षाचे खासदार तंबी दुराई यांनी अजब मागणी केली आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आश्वासन दिल्याप्रमाणे प्रत्येकाला 15 लाख रुपये द्यावेत, मग आरक्षण देण्याची गरज नाही असे वक्तव्य करून चिमटाही काढलाय. karjat नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार सुरेश लाड यांच्या कन्या ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी थेट नगराध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादीने नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या 18 जागांसाठी आपले उमेदवारी अर्ज सादर केले. राष्ट्रवादीच्या रॅलीमध्ये मनसेचे झेंडे देखील फडकत होते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात इंजिनाबरोबर घड्याळाचे काटे धावणार आहेत. शिवसेना RPI युतीच्या सुवर्णा जोशी यांच्यासह अन्य उमेदवारांनी देखील काल आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. राफेल डीलवरून सत्ताधारी भाजप आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी राफेल डीलवरून संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर पुन्हा निशाणा साधलाय. राफेल डील संदर्भात संरक्षण मंत्री खोटं बोलत आहेत, पण माझ्या प्रश्नांना त्या कोणतेही उत्तर देत नाहीयेत असा आरोप करत संरक्षण मंत्र्यांवर टीकास्त्र सोडलंय. हवाई दल आणि संरक्षण मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राफेल कराराबाबत निर्मला सीतारामन यांच्या हस्तक्षेपावर आक्षेप घेतला होता की नाही याचे सरकारने आधी उत्तर द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.